नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या शेतात आलो आहे. जवळजवळ सहा एकर क्षेत्र होतं तुरीचं, त्यापैकी तीन एकर क्षेत्रामध्ये अ, तुरीला मर रोग लागल्यामुळं अशी बेकार अवस्था झाली आहे. तूर अर्धी वाळून जाते आणि अर्धी ओली असते. खूप मोठं नुकसान झालं आहे. पूर्ण तीन एकर क्षेत्र वाहायला गेले. कृषी अधिकाऱ्याला दाखिलं, ते म्हणते त्याच्या मर रोग लागला. भयंकर अ, परिस्थिती निर्माण झाली. तुम्ही पाहू शकतात. हे बघा, हे झाड आहे. हे परवा झाड आहे, ओलं होतं, बघा आता सुकत सुकत चाललं आहे. हे नाही, असे कित्येक झाडे आहेत जे ओलं बिन वाळे. हे बघा, तुमच्या तुमच्यासमोर आहे. हे बघा, हे अर्ध झाड ओलं आहे आणि आता हे बघा, त्याच्यात काही ब्रांचेस आहेत, त्या वाळल्यात. म्हणजे खूप अ, असं केविलवाणी दृश्य आहे. स्वतः मला पाहू शक वाटत नाही आहे, पण आता निसर्गासमोर पर्याय नाही आहे, काय करणार. पाहू शकता तुम्ही. तुम्ही पाहू शकताय पूर्ण तीन एकर क्षेत्र बघा कसं नुकसान झालं आहे. काही जे तुरी दिसतात त्या ओल्या आहेत, त्या पण हळूहळू जाऊ राहिल्यात.